जायकवाडी धरणाची सायंकाळची बातमी समोर आलेली आहे. ह्या सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर ह्या धरणामध्ये पाणी पातळी जी आहे ती फुटामध्ये किती वाढ झालेली आहे आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक आहे ती किती आहे ह्याचीच आपण माहिती पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज सहा जुलै दोन हजार पंचवीस असून सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये आता टक्केवारी वाढल्याचं पाहण्यास मिळत आहे.
जायकवाडी धरणाची दुपारची अपडेट समोर आलेली आहे. दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे, त्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये फुटामध्ये पाणी पातळीमध्ये किती वाढ झालेली आहे आणि गेल्या चोवीस तासापासून जायकवाडीच्या धरणामध्ये जी पाण्याची आवक आहे ती किती क्युसेसने चालू आहे ह्या विषयाचीच माहिती आपण आता ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत.
कारण दुपारच्या बातमीनुसार जायकवाडीचे जे धरण होतं ते अठ्ठेचाळीस पॉईंट वीस टक्के इतकं भरलं असल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे एकोणपन्नास पॉईंट पासष्ट टक्के इतकं भरलं असल्याची देखील माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणाची जी पाणी पातळी आहे फुटामध्ये त्याच्यात देखील वाढ झाल्याचं पाहण्यास मिळत असून एक हजार पाचशे अकरा पॉईंट पस्तीस इतकी ह्या जायकवाडी धरणातील फुटातील पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं देखील आता अधिकृतपणे माहिती समोर आलेली आहे.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरणाची सहा जुलैची दुपारची अपडेट आली असून ह्या दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडीच्या धरणाची टक्केवारी जी आहे ती अठ्ठेचाळीस पॉईंट वीस टक्के इतकी झाली असल्याची अधिकृत माहिती देखील आता समोर आलेली आहे.
याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून जी पाण्याची आवक चालू होती ती आवक काही प्रमाणामध्ये कमी झाली होती.
आणि जायकवाडीच्या धरणामध्ये फुटामध्ये जी पाणी पातळी आहे ती एक हजार पाचशे बारा पॉईंट चौऱ्याण्णव इतकी झालेली आहे.
मात्र आता सायंकाळच्या बातमीनुसार ह्या आवकमध्ये वाढ झालेली आहे.
तर गेल्या चोवीस तासापासून जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती आता कुठंतरी कमी झाली असल्याचं पाहण्यास मिळत आहे.
जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक आहे ती पंधरा हजार एकशे अठ्ठावीस क्युसेस इतकी असल्याचं देखील आता अधिकृतरित्या आकडेवारी समोर आल्याचं देखील पाहण्यास मिळत असून जायकवाडीचं जे धरण आहे ते एकोणपन्नास पॉईंट पासष्ट टक्के इतकं भरलेलं आहे.
कारण काल जायकवाडीच्या धरणामध्ये खूप मोठ्या झपाट्याने पाण्याची आवक सुरू होती, कारण पंधरा हजार क्युसेसच्या वेगाने जायकवाडीच्या धरणात इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सुरू होती.
आणि सायंकाळच्या ह्या मोठ्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक देखील वाढली असल्याचं सांगितलं जात असून ती आकडेवारी देखील आता समोर आलेली आहे.
मात्र आज सहा जुलैच्या दुपारच्या अपडेटनुसार ही जी पाण्याची आवक आहे ती कुठंतरी कमी झाली असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण सहा जुलैच्या दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती अकरा हजार दोनशे एकोणऐंशी क्युसेस इतक्या वेगाने असल्याचं सांगितलं जात आहे.
त्यामुळे आता जायकवाडीचे धरण हे एकोणपन्नास पॉईंट पासष्ट टक्के इतकं भरलेलं आहे. जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
कारण इतर धरणातून येणारी पाण्याची आवक ही आज कमी झाली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे जायकवाडीच्या.
धन्यवाद.